So, my next question would be uh, at this point of time, we all know the act, right? The POSH Act, Prevention of Sexual Harassment of Women at Workplace, Prevention, Prohibition and Redressal Act. So, it is a very small act, only 19 pages. So, still this act has a lot of grey areas. So, one of the grey areas is that it says impact matters and not intent. Parinam Hetu Nahi. Okay, so what do you think about this? <laughs> टाइम वेन आय हॅव ट्राईट टू दू दॅट रेस्पॉन्डंट सेट दॅट माझा इंटेंट तो नव्हता माझा इंटेंट तो नव्हता आणि आय थिंक दिस इज द बेस्ट प्रोविजन दॅट इज मेड इन दी ऍट इंटेंट डज नॉट मॅटर इम्पॅक्ट मॅटर्स भडालदा मेल कल इज अफकोर्स मेल कधी जेव्हा एकमेकांशी बोलतात तेव्हा दे इज सम लँग्वेज अँड दर कम्फर्टेबल विथ फिमेल मध्ये सुद्धा दे विल बी कम्फर्टेबल विथ बट नॉट एव्हरीबडी विल बी कम्फर्टेबल विथ एम जस्ट टेकिंग अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल वेअर बोली भाषेमध्ये काय बोललं जातं आणि त्याचा इंटरप्रिटेशन तेव्हा येऊन सिम्पल कोणीतरी म्हणू शकतं माझा इंटेंटो नव्हता म्हणून मी तर म्हणे खूप सुंदर प्रोव्हिजन ऍक्टमध्ये गेलेली आहे की इम्पॅक्ट मॅटर्स आणि त्याची खूप सारी उदाहरणं आम्ही आता बघितलेली आहेत ऑर्गनायझेशनमध्ये इनफॅक्ट ह्या प्रोव्हिजनमुळे हा या तू म्हणतेस ग्रे एरिया पण मी म्हणते की ज्यानी कोणी आहे लिहिला त्यावेळेला त्यांनी हा इतका सुंदर विचार केला आहे की अरे म्हणजे जर तिथे ते लिहिलं नसतं तर कदाचित आयसी कमिटीला खूप एक कधी कधी होतं काही डायरेक्ट आपल्याला मिळत नसते इन्फॉर्मेशन त्यावेळेला तुम्हाला खूप त्याला अनलेअरिंग करायला लागतं इन्फॉर्मेशनला तर हा गायडिंग प्रिन्सिपल अप्लाय केला ना तर खूप इजी होतं आय सी कमिटीला डिसिजन घेणं इट रेस्पॉन्सिबिलिटी वी आर Looking at every aspect of that particular case and take the conscious decision and informed decision. I think this is a this is not a very area, In fact, whoever has made it. I would like to add. Yes, I would like to add. Uh, see, harassment never happens openly. It is always happened with the fitness. Fitness is not there. Then it is very easy to say that intent nota My intention was not that. राधा दिस वॉर द जोक हे असं होतं ते तसं होतं देर आर मेनी यु नो एरिया टू मेक द अप द स्टोरीज अराउंड दिस बट वेन इम्पॅक्ट हॅज हॅपन द डॅमेज इज ऑलरेडी हॅपन अँड दॅट द इम्पॅक्ट सो जेव्हा डॅमेज झालं आहे त्याचा इम्पॅक्ट ऑलरेडी बस झालेला आहे अशा वेळेला तुमचा इंटेंट मॅटर करतच नाही अँड लाईक दिप आय ही मेन्शन दॅट यु नो इट इज ब्युटिफुली रिटर्न अँड व्हेरी थॉटफुल वाईट रिटर्न द दिस एक्ट दैट यू नो इंटेंट विल नॉट बिल मैटर इन दि पर्टिक्यूलर सीच्युएशन इम्पैक्ट विल मैटर सो ऑन दिसक टू एड ड्यूरिंग दी ट्रेनिंग से यूजअली मेल एम्प्लॉज ए कम विथ वेरी सीरियस केसेस ओके एंड जेवी संगते इक्ट मैटर इज नॉट इंटेंट वन ड्यूरिंग वन ट्रेनिंग सैशन वालों की एम्प्लॉय मैम कॉम्प्लिमेंट सुधा कराए नहीं था जरूर कोणी एखादी महिला कामाच्या ठिकाणी जर छान ड्रेसअप करून आली जर तिने साडी नेसली असेल तर आम्ही असं पण नाही म्हणू शकत का तिला मॅडम तुम्हाला साडीमध्ये खूप छान दिसत आहे खूप सुंदर दिसत आहे तर अमृता व्हॉट डू थिंक व्हॉट शुड बी दिन सफेस्ट नाही असे लाईट इनपुट्स जे आपण डे टू डे अॅक्टिव्हिटीज मध्ये देतो आय थिंक आपर जे एखादी लेडी सुद्धा एखाद्या मेल एम्प्लॉईला देऊ शकते पण जसं आपण म्हणतो की प्रत्येक स्त्रीला एक सेन्स असतो की अरे दिस इज नॉट राईट की बाबा तो काहीतरी म्हंटला याच्यामध्ये काही काहीतरी दडलेली सिनॅरिओ आहे किंवा त्याला काहीतरी दुसरं म्हणायचं आणि दॅट इज जस्ट द स्टार्ट आणि ते मुलीला बरोबर कळतं इट इज जस्ट अ इन्स्टिंट और आय डोंट नो वॉट इट इज बट इवन कॉलेजमध्ये असताना कोणी फ्लर्ट करत असेल तर वी कॅन पिक इट अप इझिली की अरे नाही दिस इज नॉट अ ट्रू हाय और दिस इज नॉट अ ट्रू हॅलो इथपासनं आपले सिग्नल्स आणि रडार्ज एकदम स्ट्रॉंग होऊन जातात सो अ लाईट कमेंट ऑन सेम सम टू सम समवन इज कंप्लीटली ओके पण जर त्या व्यक्तीला ते कम्फर्टेबल नसेल तर ते ओपनली तिने इमिजिएटली सांगायला पाहिजे की पॉइंट टेकिन बट आय डू नॉट अप्रिशिएट बिकॉज द कमेंट हेज नॉट कम इन अ वेलकम वे इट हॅज कम विथ अ डुअल इंटेन्शन आणि तिथल्या तिथे आपण जर बोललो ना तर समोरचा माणूस पण अलर्ट होतो आणि देश किंवा म्हणजे दिस पर्सन विल नॉट स्टॉप टू वॉइस अर ओपिनियन ऑफ समथिंग हॅपन्स सो आपल्या हातामध्येच आहे की कधी कधी आपण ते ट्रिगर द्यायचं आणि हे खूप लहानपणापासून चालू होतं जसं मॅडमनी म्हणलं की स्कूलमध्ये आपल्या मुलांबरोबर सुद्धा आपण इंटरॅक्ट करताना ुड गिव्ह डेम द फ्रीडम की तुम्हाला काही वाटलं तर व्हॉइसेट अँड ही विल बिलीव्ह यू कारण ते लहानपणापासून कुठेतरी राहतं की अरे मी सांगितलं तर काय आई बाबांनी पण विश्वास नाही ठेवला हे तर थर्ड पर्सन आहे सो द एज्युकेशन स्टार्ट फ्रॉम देअर बिफोर कमिंग टू डू डेज इव्हेंट ऑल्सो माझ्या मोगीच्या शाळेमध्ये बॉस्कोचं सेशन होतं तिथे सुद्धा त्यांनी हे सांगितलं लहानपणापासून इफ यू गेम फ्रीडम अँड ओपन स्पीच ते जाऊन त्यांना कामामध्येच उपयोगी होणार आहे अँड टू कीप द डॉटर्स अँड द सिस्टर्स सेफ सो आय थिंक दॅट्स व्हेरी मच निडेड आणि अ स्मॉल कमेंट डझंट मॅटर प्रोवायडेड द फिमेल थीन्स ओके सो पुटिंग रेड फ्लॅग इज व्हेरी इम्पॉर्टंट नो मीन्स नो ओके यू हॅव ऑल सीन दी मूवी पिंक सो नो हिन्स नो